Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सेजल आणि तुम्ही पाहताय Sandhya live. National institute of naturopathy N I एनच्या निसर्ग ग्राम कॅम्पसमध्ये जागतिक ध्यान दिनाचे आयोजन मोठ्या उत्साहात करण्यात आलं. या ऐतिहासिक प्रसंगी साधकांनी ध्यानाचे महत्त्व अनुभवले. या कार्यक्रमादरम्यान ज्येष्ठ मानव वंशशास्त्रज्ञ व प्रतिष्ठित गांधीवादी प्राध्यापक आर के मुटाटकर लिखित रामायण या पुस्तकाच्या हिंदी आवृत्तीचेही प्रकाशन करण्यात आले. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे डॉक्टर भूषण पटवर्धन व सन्माननीय अतिथी पद्मश्री प्राध्यापक कत्रागड्डा पद्या होते. कार्यक्रमात सुमारे पाचशे स्पर्धकांनी सहभाग घेतला आणि रामायणातील संदेशासह नैसर्गिक जीवनशैली आणि ध्यानाचे महत्त्व समजून घेतले. प्राध्यापक आर के मुटाटकर यांनी रामायण या ग्रंथाचा सारांश आणि सद्यस्थितीतील त्याचे महत्त्व सविस्तरपणे सांगितले. प्रभू रामाचे जीवन आणि आदर्श आजच्या समाजाशी जोडून त्यांनी विशद केले. डॉक्टर भूषण पटवर्धन यांनी रामायण या ग्रंथावर आपले मनोगत व्यक्त करताना ते आजच्या काळात समर्पक असल्याचं सांगून ध्यान दिनाचा रामायणाशी संबंध सांगितलाय. हे पुस्तक केवळ धार्मिक ग्रंथ नाही, तर आधुनिक समाजातील नैतिक आणि सामाजिक मूल्य समजून घेण्यासाठी मार्गदर्शक म्हणून पाहिलं जाऊ शकतं. ध्यान दिनाचे आयोजन आणि रामायणचे प्रकाशन हे भारतीय संस्कृती आणि ध्यानाची परंपरा यांच्यात किती खोल संबंध आहे हे दर्शवते. पुस्तकात केवळ रामाचीच कथा नाही, तर माता सीतेच्या संघर्षाला आणि भूमिकेलाही महत्त्व देण्यात आले. सीतेला आलेले कष्ट आणि संघर्ष प्रत्येक युगासाठी प्रेरणादायी आहे. माझा विश्वास आहे की हे पुस्तक माता सीतेला समर्पित केलं पाहिजे, कारण त्यांचे जीवन, तिची सहनशीलता मानवतेसाठी अनुकरणीय. ध्यान आणि रामायण दोन्ही आपल्याला शांत, संतुलित आणि नैतिक जीवन कसे जगायचे हे शिकवतात. हा कार्यक्रम म्हणजे ध्यान आणि राम रामायण यांना जोडण्याचा एक अद्भुत प्रयत्न आहे. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी असलेल्या राष्ट्रीय निसर्गोपचार निसर्ग ग्रामच्या संचालिका डॉक्टर सत्यलक्ष्मी यांनी सर्वांचे स्वागत केले व प्रमुख पाहुण्यांना स्मृतिचिन्ह व फळांच्या टोपल्या देऊन त्यांचा गौरव केला. त्यांनी रामायण आणि गांधीवादी विचारसरणीवर आपले विचार मांडले आणि ध्यान दिवसाशी प्रभू रामाची भक्ती आणि आदर्श यांचा संबंध अधोरेखित केला. यावेळी नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ नॅचरोपॅथी आणि Chandrashekhar Agashe college of physical education यांच्यात सामंजस्य करारही करण्यात आलाय. ध्यान दिनानिमित्त ध्यान आणि क्रियाकलापांचे प्रात्यक्षिक, प्रोफेसर आर के मुटाटकर लिखित रामायण पुस्तकाचे प्रकाशन, उपस्थित मान्यवरांशी चर्चा आणि वर्तमान संदर्भात पुस्तकाचे महत्त्व यावर व्याख्याने सादर करण्यात आली. या कार्यक्रमाने केवळ ध्यान आणि आध्यात्मिक शांतीचा संदेश दिला नाही, तर नैसर्गिक जीवनशैली अंगीकारण्याची आणि भारतीय सांस्कृतिक मूल्ये समजून घेण्याची प्रेरणाही दिली. मेडिटेशनचे महत्त्व समजून सहभागींनी हा आपल्या जीवनाचा अविभाज्य भाग बनवण्याचा संकल्प केला.
उपस्थितांमध्ये doctor Bhushan Patwardhan, biomedical scientist आणि एथनोफार्माकोलॉजिस्ट, सल्लागार मंडळ, आयुष मंत्रालय, पद्मश्री प्राध्यापक कत्रगड्डा पद्दय्या, पीजी रिसर्च इन्स्टिट्यूटच्या डेक्कन कॉलेज पुणेचे माजी संचालक आणि पुरातत्वशास्त्राचे एमेरिटस प्राध्यापक प्राध्यापक आर टी मुटाटकर, माजी टागोर रिसर्च स्कॉलर, भारतीय मानववंशीय सर्वेक्षण, सांस्कृतिक मंत्रालय, सरकार भारत, निसर्गोपचार केंद्राच्या सत्यलक्ष्मी व नागरिक उपस्थित होते.
प्रथम आंतरराष्ट्रीय ध्यान दिवसाच्या सर्वांना शुभेच्छा. आज इथं नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ नॅचरोपॅथीच्या नवीन अ, प्रांगणामध्ये मी आहे आणि आजच अ, प्राध्यापक रामचंद्र मुटाटकर अ, यांनी लिहिलेल्या अ, हिंदी आवृत्तीचं रामायणावरच्या आज इथं प्रकाशन झालं. अतिशय उत्तम पुस्तक आहे. रामायणावरती अँथ्रोपॉलॉजिस्टनी लिहिलेलं, मानववंशशास्त्राच्या दृष्टिकोनातनं रामायणाचा केलेला अभ्यास हा अ, सगळ्यांनाच अतिशय अ, चांगला, अ, माहितीदायक वाटेल. अ, आज या निमित्ताने या राष्ट्रीय संस्थेमध्ये येण्याचा योग आला आणि इथे आज मी बघितलं की अ, चंद्रशेखर आगाशे महाविद्यालयाबरोबर सुद्धा आज एक एम ओ यू या ठिकाणी झाला. म्हणजे योग, खेळ, ध्यान आणि विज्ञान अशा सगळ्याचा एकत्रित उपयोग करून आपल्याला कशा प्रकाराने अधिक स्वस्थ होता येईल आणि अधिक सुदृढ समाज करता येईल या संबंधीचं काम इथं चालू आहे. या सर्वांना माझ्यातर्फे खूप शुभेच्छा. धन्यवाद.
Namaste. I am Professor Doctor K. Satyalakshmi, Director, National Institute of Naturopathy, Pune. Today uh, we are doing a program on World Meditation Day. twenty-first December is declared as World Meditation Day by U N very recently, and uh, accordingly we have done a program, and in that program we have also released a book which is written by Professor Mutatkar, wherein a Ramayana book is translated into Hindi. That also we have released on this uh, occasion. We also had an M O U with Chandrasekhar Agashe uh, Institute of Physical Education in order to promote yoga as a sport and to participate from Pune uh, enthusiasts to coming Olympics in twenty twenty-seven. And this unit where we are uh, today organizing this program is known as Nisargagram. This Nisargagram was recently inaugurated by Prime Minister Modi ji and dedicated it to the nation. And this has a facility of two hundred fifty beds wherein uh, people can come and avail all naturopathy treatments staying here.
All naturopathy treatments, that means hydrotherapy, massage therapy and yoga therapy, and also uh, Surya Kiran Chikits, that is uh, sun baths, mud baths, all these things are available here, and also a very good uh, Sattvic Ahar Kendra where we provide natural healthy food, and we have a yoga hall where we also train people into yoga. So these are uh, all available within this twenty-five acre campus near Yevlewadi. So uh, people of Pune can take full advantage of this premises and be healthy and uh, become uh, champions in uh, promoting health.
हम सभी पुणे वासियों से, भारतवासियों से ये आग्रह करते हैं कि प्राकृतिक चिकित्सा को अपनाएं। जो औषधीय दुष्प्रभाव होते हैं वो प्राकृतिक चिकित्सा में आपको देखने को नहीं मिलते। ये साधारणतः प्राकृतिक संसाधनों से किया गया उपचार पद्धति है जो कि बहुत साइंटिफिक है और इसके महात्मा गांधी भी अनुयायी थे, वो खुद भी इसे फॉलो करते थे। उन्हीं के अनुसरणता में हम इस प्राकृतिक चिकित्सा पद्धति को निरंतर कई वर्षों से बढ़ा रहे हैं और बहुत सारे कई लाखों लोगों को इसका उपचार भी हम दे चुके हैं। कई विभिन्न कार्यक्रमों से उनको हम जागरूक भी कर चुके हैं कि प्राकृतिक चिकित्सा अपनाएं और स्वास्थ्य को उत्तम बनाएं।
U G uh, uh, undergraduate course called B N Y S, Bachelor of Naturopathy and Yogic Science, a five and a half year medical degree course in naturopathy and yoga. Um, the five great elements based treatments called as hydrotherapy, water treatments, mud therapy, massage therapy, magnetotherapy, and uh, completely uh, into different disease specific yoga therapy, uh, along with and even any uh, majorly lifestyle disorders. So, uh, these are the diseases treated, uh, followed by the treatment modalities. We do have two fifty bed inpatient hospital along with a very good O P D department, outpatient department. So the hospital will be equipped with all the, uh, traditional and modern naturopathy, uh, treatment modalities. <clears throat> So the, uh, N I N, and this is Yoga Maya, our, uh, yeah, main yoga hall, where even for public morning, uh, seven to eight, uh, um, yoga classes are running now, and there will be different batches in the due course. And
doctor Tasmani Sultana, Manipur से हूँ मैं और यहाँ पे ऑलमोस्ट दो साल होने को है मेरा यहाँ पे नेशनल इंस्टीट्यूट के साथ। मैं दो साल से काम कर रही हूँ एंड यहाँ पे बहुत अच्छा है क्लाइमेट से लेके और even the people are also very good and खाना स्पेशली बहुत पसंद करती हूँ। एंड I think कि national institute of naturopathy as यहाँ पे पूना में लोकेटेड है, तो People around in and around uh, Pune and also around the Maharashtra and other parts of India can utilize. We have come up with such a big campus also. So you can come, avail the treatments here, get well soon, and also not only for the people who are uh, having ailments, but also for the people who wants to uh, preserve their good health. So thank you.
है, मैं हैदराबाद से बिलोंग करती हूँ और मेरा पढ़ाई भी गांधी नेचुरोपैथी मेडिकल कॉलेज हैदराबाद में ही हुआ है. उसके बाद वरंगल काकतीय यूनिवर्सिटी से एम एस सी साइकोलॉजी और P G diploma in clinical hypnosis KIA है. तो हमारा जो N I N Nisargagram Yewalewadi I P D and O P D centre है, तो हम यहाँ पे मरीज़ों को एडमिट करते हैं और ट्रीटमेंट देते हैं नेचुरोपैथी एंड योगा का. उसके साथ साथ हम माइंड बॉडी मेडिसिन का डिपार्टमेंट का मैं हेड हूँ, तो उसमें भी हम ट्रीटमेंट देते हैं थ्रू हिप्नोथेरेपी टेक्निक्स. तो हम माइंड को कैसा कंट्रोल कर सकते हैं और हमारा स्वास्थ्य कैसा अच्छे से बना के रख सकते हैं और हमारा लाइफस्टाइल मेंटेनेंस में कैसा मदद करेगा naturopathy day to day problems के लिए, वो सब का हम यहाँ पे सिखाते भी हैं. वर्कशॉप्स होते हैं उस बारे में और हम ट्रीटमेंट भी देते हैं क्रोनिक इलनेसेस के लिए और एक्यूट इलनेसेस के लिए.
अशाच माहितीसाठी आमच्या Sandhya Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.